मित्रांनो, कसे तुम्ही? I hope चांगलेच असेल. मी पण चांगलीच आहे. आणि हे बघा, जेवण घेऊन चालले मी. कारण सांगू का तुम्हाला, आज ना 2:15 वाजले आता सध्या. माझी पण तब्येत ठीक नाही, तर मी जरा झोपले होते, तर उठले आणि त्यात ना पाऊस लय चालू आहे. पाहू शकता तुम्ही, आता आले मी टेरिसला, बघू शकता आत्ता पाऊस जरा थांबले तरी भुरभुर येतोच बघा. हे बघा, जेवण टाकते आता. हे बघा, जेवण टाकले, आलेच कावळे बघा. लईच पाऊस चालू आहे इथं, पावसामुळेच माणूस आजारी पडायला लागले. मला पण मागाशी फक्त चहा बिस्किट खाल्ले तरी असं ई कावळं बघा नरड्यात अडकल्यासारखं कसं तरीच व्हायला लागले. तब्येत लई बिघडली माझी, तरी पण मी आपलं नाही का शेवटी हो, ह्यांना तरी घेऊन गेले बघा चपाती. मुके जनावरांना तरी कोण जेवण देणार आहे का नाही? आपण नाही देणार तर एक टायमाचं तरी देऊ शकतो ना आपण. छातीत पण जळजळ व्हायला लागले, कसं तरी होते मला, तब्येत लय बिघडली, काय करू आता. जाते दवाखान्यात, डॉक्टरना म्हणजे नंबर लावले, गर्दी असते ना इथं दवाखान्यात आमच्या इथं, तर डॉक्टरना फोन केले होते, नंबर लावले, त्यांनी म्हणले 2:30पर्यंत या. आता थोडंसं आवरते जरा, झोपलेले होते ना, अवतार बिघडले जरा, आवरते, ड्रेस घालते आणि जाते. बघा भुरभुर पाऊस पण पडते, तुम्हाला दिसत असेल बघा, थोडं थोडं पाऊस पडते, दिसतंय का नाही काही माहिती नाही बघा. तर फायनली पाऊस पडायला लागले, कबूतर तिकडं पण बसलेत, तर आता येतील सगळे मी इथनं गेलो. चला मग आजचा काही व्हिडिओ लय मोठा नाही बनवत, छोटंच बनवते. आणि पावसात तुम्ही पण सर्वांनी काळजी घ्या, कारण पावसामुळेच माणसं आजारी पडायला लागले. हे अजूनच पाऊस येते, मग आता पावसाळा आहे म्हणा आता सध्या, पण आता मे मध्ये कसला ढिगाणा झाले तुम्ही तर बघितल्याच. चला मग मी काय जास्त उरकत नाही, आज काय मोबाईल पकडायचा पण हातात जीव नाही माझ्या. बघा यायला लागलेत कावळे आता. चला मग बाय.